श्री गणेशाय नमः. नामा सिंपे नामा सिंपे रोप लाविले केशव बापे. एक उगवली आरडी दरडी, एक वाळुनी झाली कोरडी. एक पुष्प फळासी आली, एक कळीच निर्फळ झाली. नामा उगवला केशवद्वारी, न माये आत बाहेरी. नामदेवाचा जन्म केशवरायांच्या कृपाप्रसादाने झाला. म्हणजे नामदेवांच्या हृदयी त्यांनी बीजारोपण केले, प्रेमाचे सिंचन करून त्याचा विकास केला. काही रोपे दऱ्या खोऱ्यामध्ये उगवत असतात, काही रोपे उगवून वाळून कोरडी होऊन जातात, काही रोपांची खूप वाढ होऊन त्यांना पुष्पांचा आणि फळांचा बहर आलेला असतो, तर काही कळ्या उमलण्यापूर्वीच गळून गेलेल्या असतात. संत नामदेव महाराज म्हणतात, मी चैतन्यमय केशवाच्या द्वारी उगवलो, त्यामुळे माझ्या आत बाहेर सर्वत्र सच्चित आनंद भरून राहिला आहे. ओ.